नमस्कार मित्रांनो, मी ज्योती तुमचं Life Talks with Jyoti More या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, माझ्या व्हिडिओजला तुमच्याकडून मिळालेल्या प्रतिसादाबद्दल मी तुमची शतशः ऋणी आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओजला दिलेल्या प्रतिसादावरून माझ्या असं लक्षात येतं आहे की तुमच्याही मनात अनेक प्रश्न बऱ्याच वर्षापासून साठलेले आहेत आणि याच प्रश्नांवरती आपण या चॅनेलच्या माध्यमातून उत्तरं शोधण्याचे प्रयत्न करणार आहोत. तुमच्या मनातील प्रश्न डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या ईमेल IDवरती तुम्ही विचारू शकता. अशाच काही प्रश्नांमधून आज मी एक प्रश्न निवडलेला आहे आणि त्या प्रश्नावरती आजच्या व्हिडिओजमध्ये आपण अगदी मनसोक्त बोलणार आहोत. आणि तो प्रश्न म्हणजे आत्मजागृती म्हणजेच spiritual awakening म्हणजे काय असते, ती कधी सुरू होते आणि कसं ओळखावं की आपण जागृत होत आहोत. अतिशय सुंदर प्रश्न हा निवडलेला आहे. या ठिकाणी प्रश्न विचारणाऱ्यांची नावे मी गुप्त ठेवणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त आपण त्या प्रश्नांचीच चर्चा करणार आहोत जे प्रश्न मला माझ्या ईमेल IDवर तुम्ही पाठवणार आहात. वळूया आजच्या प्रश्नाकडे. सगळ्यात आधी आपण समजून घेऊया की आत्मजागृती म्हणजे काय असते. कधी तुम्हाला असं वाटलंय का की आयुष्य जसं चाललं आहे तसंच सगळं ठीक आहे, पण तरीही काहीतरी आतमध्ये रिकामं वाटतंय, कसला तरी काहीतरी शोध चाललाय, पण आपल्याला आपण काय शोधतोय हेच कळत नाहीये. ही भावना, हा आतला हलकासा आवाज, हीच आत्मजागृतीची पहिली खूण असते. कधी तुम्हाला असं वाटलंय का की ज्या जगात तुम्ही आहात ते फक्त बाहेरचं नाही, तर तुमच्या आतही काहीतरी असं आहे जे सतत तुम्हाला हाक देतंय? कधी तुम्हाला असं जाणवतंय का की आयुष्य जरी नेहमीसारखं दिसत असलं तरी काहीतरी बदलतंय, तुमच्या आत काहीतरी जागं होतंय? ते जेव्हा होतं तेव्हा सगळं वेगळं वाटायला लागतं. पूर्वी जी माणसं आपल्याला आपलं समजायची ती आता थोडी अंतरावरती दिसतात आणि पूर्वी जे छोट्या छोट्या गोष्टींनी आनंद द्यायचे त्याने आता समाधान मिळत नाही. हे सगळं म्हणजे तुम्ही कुठल्या चुकीच्या वाटेवर नाही आहात, तर तुम्ही तुमच्या खऱ्या ओळखीकडे चालला आहात. आणि हीच ती वेळ असते जेव्हा आत्मा जागृत होत असतो. जीवनाच्या प्रत्येक क्षणात काहीतरी खोल अर्थ आत्मा शोधू लागतो. आत्मजागृती म्हणजे नेमकं काय आहे?
आणि ती कशी सुरू होते आणि कसं ओळखावं की आपल्यात काहीतरी आध्यात्मिक बदल सुरू झाला आहे? तर या व्हिडिओमध्ये आपण याच प्रवासाबद्दल बोलणार आहोत. एक असा प्रवास जो शब्दांपलीकडचा आहे, जो मनापासून आत्म्याकडे घेऊन जातो. आत्मजागृती म्हणजे काय हे शब्दात मांडणं अवघड आहे, कारण ती अनुभवायची गोष्ट आहे, सांगायची नव्हे. या व्हिडिओत मी तुम्हाला त्याच अनुभवाकडे नेणारा मार्ग सांगणार आहे, जिथे तुम्हाला स्वतःचं खरं अस्तित्व समजेल, जिथे तुम्ही जाणाल की तुम्ही फक्त नाव, शरीर किंवा कोणी एक भूमिका नाही, तुम्ही म्हणजे एक प्रकाश आहात, एक चेतना आहात. तर चला तर मग मन शांत करा, एक खोल श्वास घ्या आणि या प्रवासाला माझ्यासोबत सुरुवात करूया आत्मजागृतीच्या दिशेने. spiritual awakening म्हणजेच आत्मजागृती. याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही नवीन बनत आहात. खरं तर तुम्ही तुमचंच खरं रूप आठवत आहात किंवा तुम्ही तुमच्याच खऱ्या रूपाकडं जात आहात. आपण जन्मापासून शिकतो, मी हे शरीर आहे, मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, मी आई आहे, मी शिक्षक आहे वगैरे वगैरे. पण या सर्व ओळखींमध्ये खरा मी हरवून जातो. आत्मजागृती म्हणजेच त्या सर्व लेबल्सच्या पलीकडे जाऊन स्वतःला ओळखणं. जेव्हा मन शांत होतं, विचार थांबतात, तेव्हा आत एक नवीन शांत प्रकाश प्रकट होतो आणि तेव्हा खरं जाणवतं, मी हे शरीर नाही, मी हे मन नाही, मी यामागचं साक्षीभूत अस्तित्व आहे. ही जाणीव, ही अनुभूती म्हणजेच आत्मजागृती. आत्मजागृतीची सुरुवात कशी होते? आत्मजागृतीची सुरुवात अनेकदा अचानक होत नाही, ती हळूहळू जीवनातील अनुभवातून फुलत जाते. बहुतेक वेळा ती सुरू होते एखाद्या अति दुःखातून किंवा गोंधळातून. जेव्हा आपण काहीतरी गमावतो, एखादं नातं, एखादं स्वप्न, एखादं यश, आणि त्या गमावण्याचं जे दुःख किंवा त्या भंगलेल्या स्वप्नांचं जे दुःख आपल्या हृदयात असतं, जी वेदना असते, त्या वेदनेतूनच आपला जो अहंकार आहे तो हळूहळू तुटायला लागतो. आणि जेव्हा अहंकार तुटायला लागतो त्या क्षणी आतून आवाज येतो, हे सगळं मी नाही, माझ्यात अजून काहीतरी आहे जे स्थिर आहे. मी कोण हा नवीन प्रश्न तयार होतो आणि मग आपण या प्रश्नाच्या अवतीभोवती फिरू लागतो. नेमका मी कोण आहे?
काही जणांची आत्मजागृती ध्यानातून सुरू होते, काही जणांना ती निसर्गात शांत बसल्यावर जाणवते, तर काहींना ती अचानक अनुभवातून, जसं की एका क्षणात सगळं स्पष्ट दिसायला लागणं, अशीही होऊ शकते. आत्मजागृती ही कुठूनही सुरू होऊ शकते, कारण आत्मा जागृत होण्यासाठी योग्य वेळ येताच तो स्वतःच स्वतःचा मार्ग शोधतो. आत्मजागृतीचे टप्पे आपण समजून घेऊयात. आत्मजागृती ही एकदाच घडणारी घटना नाही, तर तो एक प्रवास आहे आणि हा प्रवास टप्प्याटप्प्याने होत असतो. पहिला टप्पा अवेअरनेसचा असतो, म्हणजेच जाणीव येणं. आपल्याला जाणवतं की काहीतरी वेगळं आहे. आपलं मन प्रश्न विचारायला लागतं, मी कोण आहे, आयुष्याचा उद्देश काय आहे. हा टप्पा थोडा गोंधळलेला असतो खरा, पण हाच पहिला टप्पा आहे आणि या पहिल्या टप्प्यापासूनच आत्मजागृती ही सुरू होते. लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्हाला तुमच्या आतून अशा प्रकारचे प्रश्न येतील, जसं तुम्ही कोण आहात किंवा तुमच्या आयुष्याचा उद्देश काय आहे, हे प्रश्न म्हणजेच आत्मजागृतीचा अगदी सुरुवातीचा टप्पा असतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये इनर क्लिन्झिंग म्हणजेच आतली स्वच्छता. या काळात जुन्या भावनांचा उफाळ येतो. तुमच्या मनात एखाद्याबद्दल खूप राग असेल किंवा तुमच्या आयुष्यातील एखादी दुःखद घटना, त्या घटनेविषयी तुमच्या हृदयामध्ये खूप दुःख असेल किंवा एखाद्या घटनेबद्दल बऱ्याच वर्षापासून साठलेली भीती असेल, ह्या सगळ्या भावना उफाळून वर येऊ लागतात. स्पिरिच्युअल अवेकनिंगच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही ज्यावेळी असता त्यावेळी बऱ्याच भावना तुमच्या बाहेर येऊ लागतात आणि हाच काळ सर्वात महत्त्वाचा असतो, कारण ज्यावेळी तुम्ही तुमच्या दाबलेल्या भावना ह्या मोकळ्या करत जाता, म्हणजेच या भावनांतून तुमची जी आत्मा आहे ती हळूहळू मोकळी होत जाते. तिसरा टप्पा आहे एक्सेप्टन्स, म्हणजेच स्वीकार करणं. दुसऱ्या टप्प्यातून तुम्ही ज्यावेळी तिसऱ्या टप्प्याकडे जाता त्यावेळी तुम्ही जीवन जसं आहे तसं हळूहळू स्वीकारायला लागता. तुमच्या आजूबाजूचे नकारात्मक लोक, परिस्थिती या सर्वांचा तुमच्यावर परिणाम जो आहे तो कमी व्हायला लागतो. तुम्ही आजूबाजूच्या परिस्थितीचं किंवा लोकांचं निरीक्षण करू लागता आणि त्यातून तुमच्या लक्षात येतं परिस्थिती, लोक किंवा तुम्ही जसे आहात तसेच आहात, म्हणजेच तुम्ही त्यांना एक्सेप्ट करता, तुम्ही त्या परिस्थितीचा स्वीकार करू लागता. तुम्ही त्या परिस्थितीवर स्वतःचं जजमेंट करत नाही किंवा नकारात्मक लोकांना जज करत नाही. या टप्प्यामध्ये तुम्ही लोकांना जज करणं सोडून देता. जे जसे आहेत, जी सिच्युएशन जशी आहे त्या सिच्युएशनला, त्या लोकांना तुम्ही ॲज it is स्वीकारू लागता. त्यामुळे त्या परिस्थितीचा किंवा नकारात्मक लोकांचा तुमच्यावर परिणाम जो आहे तो अगदी कमी प्रमाणात होतो. तिसऱ्या टप्प्यानंतर चौथ्या टप्प्यामध्ये पीस अँड कनेक्शन, म्हणजेच या टप्प्यामध्ये तुम्ही शांती आणि एकत्व या दोघांना एकत्रपणे अनुभवू लागता. या टप्प्यात मन शांत होतं. निसर्ग, माणसं, सृष्टी अगदी सगळं एक वाटायला लागतं. मी आणि तू हा जो फरक आहे हा चौथ्या टप्प्यात येता येता कमी होतो. पक्षी, प्राणी यांचं आपण निरीक्षण करू लागतो. मी आणि तू हा फरक कमी होणं म्हणजेच ही सृष्टी, हा निसर्ग आणि मी, आपण सगळे एकच आहोत हा अनुभव जास्त यायला लागतो. त्यानंतरचा पाचवा टप्पा आहे वननेस. तर या टप्प्यामध्ये एक वननेसची भावना, म्हणजेच आपली ओळख म्हणजेच फक्त आपलं अस्तित्व, आणि हा जो टप्पा आहे ही खरी आत्मजागृती होते. या पाचही टप्प्यांबद्दल आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये अगदी विस्तारपूर्वक नक्कीच बोलूया. नेक्स्ट आहे आत्मजागृतीचे संकेत. आता आत्मजागृतीचे संकेत कसं तुम्हाला कळणार की माझी आत्मजागृती होत आहे की नाही, किंवा मी spiritual awakening माझी चालू झाली आहे हे तुम्हाला कसं समजेल? त्या ठिकाणी मी तुम्हाला काही पॉईंट्स देते. त्या पॉईंट्समध्ये तुमच्या लक्षात येईल की तुमची आत्मजागृती होत आहेत की नाही. सगळ्यात पहिला पॉईंट आहे, जर तुम्हाला जाणवत असेल लोकांशी बोलताना तुम्हाला त्यांचं दुःख समजायला लागतंय, तुम्हाला आता बाह्य गोष्टींपेक्षा तुमच्या आतली शांतता जास्त महत्त्वाची वाटते, तुम्हाला अचानक एकटं राहायला आवडायला लागतं, पण तुम्ही आतून एकटं फील नाही करत आहे. नकारात्मक ऊर्जेपासून आपोआप तुमचा अंतर निर्माण होतोय, म्हणजेच नकारात्मक ऊर्जेपासून तुम्ही हळूहळू आपोआप दूर होत आहात आणि तुमच्या मनात एक कृतज्ञतेची भावना किंवा एक ग्रॅटिट्यूडची भावना जर वाढत असेल, म्हणजेच हे सगळं तुमचा आत्मा आता जागृत होतोय याचेच संकेत आहेत. याशिवाय कधीकधी तुम्हाला झोपेत विचित्र स्वप्न पडतात. त्या स्वप्नांमध्ये किंवा जर तुम्ही रेग्युलर ध्यान करत असाल, मेडिटेशन करत असाल, तर त्या मेडिटेशनमध्ये तुम्हाला प्रकाश, मंदिरं, पाणी, आकाश ही सर्व प्रतीकं दिसतात आणि यावरून लक्षात येतं तुमची जी चेतना आहे तिचा विकास सुरू आहे. जर तुम्ही रेग्युलर ध्यान करत नसाल तर कधीकधी तुम्हाला झोपेतही अशा प्रकारची स्वप्नांमध्ये किंवा अशा प्रकारची प्रतीकं स्वप्नांमध्ये दिसू शकतात. कधी तुम्हाला आपल्या आजूबाजूच्या लोकांचं दुःख जाणवू लागतं आणि तुम्ही त्यांना शांत करायचं ठरवता. ही सुद्धा आत्मजागृतीचीच खूण आहे. आपला नेक्स्ट भाग आहे आत्मजागृतीनंतर काय बदल घडतात. आत्मजागृतीनंतर बाहेरचं जे आयुष्य आहे ते तसंच राहतं, पण या आयुष्याकडे बघण्याचा तुमचा जो दृष्टिकोन आहे तो मात्र बदलतो. तुमच्या आजूबाजूला जे काही चाललेलं आहे ते सगळं अगदी तुम्ही शांततेने पाहू लागता. पूर्वी एखाद्या सिच्युएशनमध्ये जिथे तुम्हाला राग आला असता तिथेच आता समजूत येते. पूर्वी ज्या गोष्टींची जिथे भीती वाटली असती तिथे आता तुम्हाला विश्वास वाटतो. तुम्ही लोकांना बदलायचं थांबवता आणि तुमची जी एनर्जी आहे किंवा तुमचं जे लक्ष आहे ते सर्व लक्ष तुम्ही स्वतःकडे आणता, कारण आता तुम्हाला समजतंय की बाहेर काहीच नाही. जे काय बाहेर आपण पाहतोय किंवा जे काही दिसतंय हे सगळं तुमच्या आतूनच निर्माण होतंय. आणि हा टप्पा म्हणजे इनर फ्रीडम. या ठिकाणी येऊन किंवा इथपर्यंत पोहोचून जिथे तुम्ही कुणावर अवलंबून नसता आणि तरी प्रेमाने पूर्ण जगाशी जोडलेले असता. नेक्स्ट पार्ट आहे आत्मजागृती टिकवण्यासाठी काय करावं. आत्मजागृती म्हणजे गंतव्य नाही, म्हणजेच याला शेवट नाही, ती एक नित्य साधना आहे. म्हणजेच हा एक असा प्रवास आहे जो नित्य चालूच आहे. दररोज काही मिनटं तुम्ही शांत बसा, आपल्या श्वासांवर लक्ष ठेवा. मन जर विचार करत असेल तरी विरोध नका करू, फक्त साक्षी राहा. साक्षी राहा याचा अर्थ असा आहे की तुमच्या मनात जे विचार येत आहेत ते पहा आणि स्वतःला सांगा, हां आता या क्षणी माझ्या डोक्यात हा विचार आहे, या क्षणी आता हा विचार आहे, या क्षणी आता हा विचार आहे. म्हणजे प्रत्येक विचारासोबत तुम्हाला ती जाणीव होऊ द्या आतून की मी आता ह्या क्षणी या विचारात आहे.
आज मी शांत आहे, मी प्रकाश आहे, हे दोन वाक्य तुम्हाला सतत स्वतःशी बोलले पाहिजेत. आज मी शांत आहे, मी प्रकाश आहे. आज मी शांत आहे, मी प्रकाश आहे. आणि ही नुसतीच बोलायची वाक्य नाही आहेत, तर ही आतून फील करायची वाक्य आहेत. तुम्ही जेवताना, चालताना, बोलताना प्रत्येक क्षणी अवेअर राहा. म्हणजे जी काही कृती तुम्ही करत आहात त्या कृतीची जाणीव तुम्हाला होऊ द्या. यालाच लिव्हिंग कॉन्शियसली असं म्हणतात. आणि हो, लक्षात ठेवा, तुम्ही जागृत होत आहात म्हणजेच बाकीचं जग झोपलेलं नाही. प्रत्येक आत्मा त्यांच्या वेळेनुसार जागृत हा होतच असतो. आत्मजागृतीचा प्रवास म्हणजे प्रकाशाकडे चाललेली वाट. ती हळूहळू पण निश्चितपणे उलगडतेच. जेव्हा तुम्ही स्वतःला शोधायला निघता तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुम्ही नेहमीपासून इथेच होतात, फक्त स्वतःला विसरले होतात. अवेकनिंग म्हणजेच पुन्हा फिरून स्वतःकडे येणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या आत्मजागृतीच्या प्रवासावर आहे. आणि हाच संदेश तुमच्या अशा मित्रांना शेअर करा जे आपल्या आतल्या प्रकाशाचा शोध घेत आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका नव्या प्रकाशासोबत. तोपर्यंत जर तुमचे काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या ईमेल IDवर तुम्ही मला विचारू शकता. आत्मजागृतीचा प्रवास हळूहळू चालतो, कधी शांत, कधी वेदनादायक, पण नेहमी सत्याकडे घेऊन जाणारा. आणि शेवटी तुम्ही जाणताच की मी काही वेगळी नाही, मीच विश्व आहे, मीच प्रेम आहे आणि मीच अस्तित्व आहे. प्रेम आणि प्रकाश सर्वांसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा आणि आपल्या आतल्या प्रकाशाकडे जात रहा.